Kalyan station परिसरात असलेल्या गिरीश वाईन शॉपमध्ये चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दुकानाच्या लॉकरमधून 4,75,000 रुपये चोरट्याने लंपास केलेत. महात्मा फुले पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध चालू आहे. दोन चोरटे चोरी करत असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिम खडकपाडा परिसरात राहणारे 64 वर्षीय प्रताप लुधवानी यांचे नेहरू चौकात गिरीश वाईन शॉप आहे. काल रात्री दुकान बंद करून घरी गेले असता ते नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांना चोरी झाल्याचे दिसून आले. त्यांनी वाईन शॉपच्या मागील बाजूस लावलेला एक्झॉस्ट फॅन काढून दुकानात प्रवेश केला आणि लॉकरमधील पैसे घेऊन पळ काढल्याचे सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसत आहे. महात्मा फुले पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केलाय. फुटेजमध्ये चोरट्यांचे चेहरे स्पष्ट दिसत नसून दोन्ही चोरट्यांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.